घ्या गती घ्या झेंडेवाले गती घ्या. सत्तावीस सुटण्यासाठी सज्जाला तीस खाली एकतीस ते चाळीस वाले गाड्या झुपून तयार राहा. सुट्टी मेकर बैल दाबून धरा, खाली पट्टी आहे, पट्टीचा वापर करा.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली होती सोमनाथ हरपळे सार्थक हरपळे फुरसुंगेरांच्या मंगळाची, त्याबद्दल नानाला पाचशे आणि समर्जन खात्याला दोनशे आले.
सुटला
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक मैदानातील सत्तावीस सुटला. सत्तावीस मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम चालू राहा. कोण होतोय सत्तावीस मध्ये फायनल साठी पात्र, सेमी साठी पात्र. अतिशय सुंदर.
वैभव सेठ कापरे, तुषार सेठ भापकर, भावेश सेठ कुंजीर, दिवेकरांचा सासवडकरांचा या ठिकाणी रायबा पाला. सुंदर गाडी पाहिली रायबा आणि बादलची गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. शुभम सेठ शुभम ड्रायव्हर दिवेकरांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. शुभम ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे. घ्या सत्तावीस निकाल घ्या अठ्ठावीस लावणी घ्या आणि चाळीस वाले गाड्या झुपलेत का? चाळीस वाले गाड्या झुपून तयार राहा. सुंदर अशा शिस्तबद्ध मैदानातील गट क्रमांक अठ्ठावीस सुटण्यासाठी सज्ज. निमित्त आहे महाशिवरात्रीचा.
गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी. चतुर्थ.